नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या DLine Trader या यूट्यूब चॅनलवरती. आपण आपल्या स्टॉक मार्केट लर्निंग सिरीजचा पहिला पार्ट आणला होता आणि पहिल्या पार्टनंतर Part 2 यायला थोडासा वेळ लागला, त्याच्याबद्दल मी सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. कारण काही मित्रांनो पर्सनल कामं चालू आहेत, त्याच्यामुळे थोडासा गॅप पडला. पण शिकायचा आणि शिकवायचा मोटिव्ह कायम ठेवूया. हा फ्लो जो होता तो आपण फ्लो कंटिन्यू ठेवूया. आज आपण Part 2मध्ये थोडंसं पुढचा महत्त्वाचा टप्पा शिकणार आहोत आणि तेही अगदी सोप्या भाषेमध्ये प्रॅक्टिकली समजून घेऊया मित्रांनो. नक्की स्टॉक मार्केट वगैरे कसं काम करतं, काय करतं, कसं चालतं. तुम्हा सर्वांना माझा एक प्रॉमिस राहील मित्रांनो, जेन्युइन शिकवणार, प्रॅक्टिकल शिकवणार आणि फ्री शिकवणार. जे स्टॉक मार्केटमध्ये आजपर्यंत कुणीही शिकवलेलं नाही, यूट्यूब चॅनलवरती कोणीही काही डाटा रिलीज केलेला नाही, तर तो मी मित्रांनो यूट्यूब चॅनलवरती मी रिलीज करणार आहे. जर का तुम्ही या सेकंड पार्टवरती डायरेक्ट जर का आला असाल तर मित्रांनो बघा, आपला स्टॉक मार्केट लर्निंग सिरीजचा पहिला व्हिडिओ आहे, तर तो व्हिडिओ आवर्जून बघा. त्याच्यामध्ये स्टॉक मार्केटचा बेसिक व्हिडिओ मी टाकलेला आहे. त्याच्यामध्ये what is share market जे आहे तर ते मी अगदी बेसिकपासून म्हणजे तुम्हाला खूप सोप्या भाषेमध्ये माझ्या उदाहरणासहित तुम्हाला स्पष्ट करून सांगितलेलं आहे what is share market. तर ते आवर्जून नक्की बघा, त्याच्यामध्ये तुम्हाला स्टॉक मार्केटच्या बेसिक कन्सेप्ट तुम्हाला क्लिअर होऊन जातील, बरोबर. तर आजच्या पार्टमध्ये सुद्धा आपण बेसिकच बघणार आहोत आणि बेसिकच्या नंतर तुम्हाला इथून पुढचे जे व्हिडिओ येणार आहेत ते मात्र ॲडव्हान्स लेवलचे असतील. तर मित्रांनो बघा, ABCD market जे मी आता ही सिरीज प्लॅन केलेली होती तर त्याच्यामध्ये तुम्हाला बालवाडी सिरीज म्हणजे तुम्हाला ही का आणले मित्रांनो, तर आपण नक्की आता सध्या कुठे आहोत तर हे समजण्यासाठी तुम्हाला मी आता बालवाडी आणलेली आहे. कारण कसं असतं मित्रांनो, जर का तुम्हाला ही सिरीज आपण जर का शिकवतोय तर YouTubeवरती एक त्याला एक गॅप म्हणूया. त्या गॅपमुळं काय होतंय, तर सुरुवातीला आपण एवढूसा पार्ट शिकल्याच्या नंतर डायरेक्ट जर का तुम्ही ट्रेडिंग करायला आलात तर तुमचा मित्रांनो 1001% मित्रांनो याच्यामध्ये लॉस होणार. तर तो लॉस टाळण्यासाठी जोपर्यंत आपण ॲडव्हान्स लेवलला जात नाही, बरोबर. जर का आपण तुम्ही बालवाडीमध्ये येत आहे, जर का तुम्ही डायरेक्ट 10वीची परीक्षा द्यायला जाताय तर तुम्हाला तुम्ही तिथे फेलच होणार आहे, बरोबर. तर त्यासाठी मी तुम्हाला ही बालवाडी सिरीज आणलेली आहे. तर आज पण आपण एकदम सोप्या भाषेमध्ये शिकून घेऊया. तर बघा मित्रांनो, सुरुवातीला जे BSE होती किंवा BSE होती, बॉम्बे स्टॉक एक्सचेंज, तर त्याच्यामध्ये रिंगच्या खाली ही तुम्हाला जी गर्दी दिसतोय, जो काही हा मॉब दिसतोय, तर ही बायर्स आणि सेलर्स आहेत, बरोबर. जर का तुम्हाला त्या काळामध्ये स्टॉक मार्केटमध्ये जर का तुम्हाला इन्व्हेस्टिंग करायची असेल किंवा कुठल्याही कंपनीचे जर का शेअर किंवा मालकी हक्क जर का तुम्हाला विकत घ्यायचे असतील तर तुम्हाला अगोदर मुंबईला जायला लागायचं बॉम्बे स्टॉक एक्सचेंजमध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला ब्रोकरला शोधावं लागायचं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला पैसे त्याच्याकडे देऊन त्याच्यामध्ये तुम्हाला एक सर्टिफिकेट दिलं जायचं आणि त्याच्यामध्ये तुम्हाला त्या कंपनीचा मालकी हक्क विकला जायचा, बरोबर? तर हा जुना काळ होता मित्रांनो, त्याच्यामध्ये रिंगच्या खाली हा मॉब तुम्हाला दिसतोय. तर आता ॲडव्हान्स लेव्हलमध्ये तुम्हाला मुंबईला म्हणजे ॲडव्हान्स लेव्हल सध्याच्या काळामध्ये तुम्हाला इलेक्ट्रॉनिक शेअर्स तुम्हाला मिळतात, त्याच्यामुळे तुम्हाला इथे जायची गरज लागत नाही. आत्ताच्या काळामध्ये तुम्हाला मुंबईला वगैरे जावं लागत नाही. तुमच्या मोबाईलवरून घर बसल्या तुम्ही शेअर्स विकत घेऊ शकता आणि तुमचे शेअर्स विकू पण शकता. बरोबर. पूर्वी पूर्वी पण पूर्वीच्या काळामध्ये असं होत नव्हतं. तुम्हाला ते सेल्स आणि बाय करण्यासाठी तुम्हाला किंवा बाय अँड सेल करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी जावं लागायचं फिजिकली, बरोबर? तर आता कसं आहे मित्रांनो, तुम्हाला एक समजण्यासाठी मी इथे एक रोडमॅप केलेला आहे. तर बघा, सुरुवातीच्या काळामध्ये इथं जावं लागायचं. हे काय आहे तर बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आहे. आता नॅशनल स्टॉक एक्सचेंज पण आलेला आहे आणि मल्टी कमोडिटी एक्सचेंज पण आलेला आहे. म्हणजे जर का या ठिकाणी जर का तुम्हाला ट्रेडिंग करायचे आहे, तर मध्ये तुम्हाला एक ब्रोकर असतो आणि त्या ब्रोकरचे ॲप्लिकेशन्स असतात. जसं की झिरोधा आहे, धन आहे, अपस्टॉक आहे, एंजल वन काही असेल, बरोबर. मी कुठल्याही ब्रोकरचं इथं प्रमोशन करत नाही मित्रांनो. मी कुठली लिंक देत नाही. माझ्या अकाउंटवरून माझ्या लिंकवरून अकाउंट बाय करा किंवा माझ्या लिंकवरून अकाउंट उघडा असं मी सांगत नाही अजिबात, कारण ही स्टेप सगळ्यात शेवटची आहे. जोपर्यंत तुम्ही एखाद्या पार्टमध्ये मास्टर होत नाही तोपर्यंत तुम्ही या ॲप्लिकेशनमध्ये जाऊसुद्धा नका. जोपर्यंत तुमचं बेस पक्का होत नाही, जोपर्यंत तुम्हाला सेटअप एखादा मिळत नाही, तोपर्यंत मित्रांनो तुमचं कुठलेही ट्रेडिंग अकाउंट काढू नका. ही तुम्हाला कसं काढायचं, काय करायचं, कुठला ब्रोकर तुम्हाला सेफ आहे, ही सगळी माहिती मी तुम्हाला हळूहळू येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला नक्की देणार आहे, बरोबर. तर हा रोडमॅप कसा आहे बघा, बॉम्बे स्टॉक एक्सचेंज आहे, नॅशनल स्टॉक एक्सचेंज आहे, मल्टी कमोडिटी एक्सचेंज आहे, बरोबर. तर तुम्हाला कुठलाही जर का शेअर विकत घ्यायचा असेल समजा किंवा तुम्हाला कुठलीही कमोडिटी विकत घ्यायची असेल, तर त्याच्यामध्ये तुम्हाला ब्रोकर थ्रू जावं लागतं. हा जो मॉब आहे, तर हा सगळा तोच मॉब आहे जो की अगोदर आपल्याला मुंबईला जावं लागायचं, बरोबर. तर आपलं काय असतं, तर झिरोधा, धन, अपस्टॉक, एंजल वन यापैकी कुठल्याही ट्रेडिंग अकाउंटमध्ये आपलं एक अकाउंट असतं, जे की ब्रोकरचं असतं आणि जे ब्रोकर जे आहेत, तर ते ब्रोकर या बॉम्बे स्टॉक एक्सचेंजला, नॅशनल कमोडिटी एक्सचेंजला आणि नॅशनल स्टॉक एक्सचेंजला अटॅच असतात आणि इथून आपण डायरेक्ट आपण ब्रोकर थ्रू शेअर्स विकत घेऊ शकतो आणि विकूही शकतो, बरोबर. तर पुढच्या पार्टमध्ये आपण आता बघूया ABCD market, share मार्केटची बालवाडीमध्ये आपण मित्रांनो बेसिकच समजून घेणार आहे की नक्की टाईम हवर्स काय असतो, मार्केटचा टाईम हवर्स वगैरे काय असतो, तर हे आपण आता समजून घेणार आहोत.
तर बघा इक्विटी मार्केट, बरोबर. इक्विटी मार्केट म्हणजे काय आहे मित्रांनो? तर ज्यांना ज्यांना स्टॉक मार्केटमध्ये कुठल्याही कंपनीचा जर का शेअर विकत घ्यायचा आहे किंवा विकायचा आहे, बरोबर. तर तुम्हाला 9:15 ते 3:30 जो की हा तुम्हाला जो टायमिंग दिसतोय, तर या टायमिंगमध्येच तुम्हाला कंपनीचे शेअर्स विकत घ्यायचे आहेत किंवा विकायचे आहेत, बरोबर. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला प्री ओपनिंग सेशन जो आता दिसतोय तुम्हाला, तर प्री ओपनिंग सेशन म्हणजे काय आहे? तर मार्केट जेव्हा सकाळी 9 वाजता चालू होतं, सॉरी 9:15 वाजता ॲक्चुअली तुम्हाला ट्रेडिंग करायची कुठं? 9:15 वाजता ट्रेडिंग करायची आहे, बरोबर. तर 9 ते 9 वाजून 8 मिनिटापर्यंत प्री ओपनिंग सेशन असतो. त्याच्यामध्ये मार्केट ॲक्चुअली कुठं ओपन झाले, तर तुम्हाला हे फक्त समजतं, तुम्ही ट्रेडिंग करू शकत नाही. ॲक्चुअली ट्रेडिंग तुमची 9:15 ते 3:30च्या दरम्यान करू शकता, बरोबर. 9:15च्या पुढे तुम्हाला मार्केटमध्ये शेअर विकत घ्यायचे आहेत आणि जर का तुमच्या हिशोबाने म्हणजे जर का तुमचं इंट्राडे असेल किंवा ते तुम्ही लाँग टर्म किंवा ते आपण पुढच्या पार्टमध्ये बघणार आहोत, पुढच्या स्लाईडमध्ये बघणार आहोत. पण जर का तुम्हाला तुमच्या हिशोबाने 9:15 वाजता जर का आपण कुठलाही कंपनीचा शेअर विकत घेतोय, तर 3:30 वाजता तुम्हाला तो विकावा लागतो, बरोबर. तर हा तुमचा सेशन झाला एक, बरोबर. आणि क्लोजिंग सेशन पण असतो, जसं की प्री ओपनिंग सेशन आहे 9 वाजून अ, 9 9 ते 9 वाजून 8 मिनिटांपर्यंत आणि त्याच्यामध्ये तुम्हाला ट्रेडिंग टाईम आहे 9 वाजून 15 मिनिटं ते 3 वाजून 30 मिनिटांपर्यंत. आणि क्लोजिंग सेशन तुमचा जो आहे, म्हणजे जर का मार्केट बंद झालं 3:30 वाजता, तरी पण तुम्हाला ॲक्चुअल मार्केट क्लोजिंग जे आहे, म्हणजे ज्या मोठ्या ऑर्डर फिलअप असतात, तर त्या तुम्हाला 9:40 ते 4 वाजेपर्यंत तुम्हाला दिसतात, बरोबर. तर तुम्हाला आता ह्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा टायमिंग कुठला आहे? तर ॲक्चुअली ट्रेडिंग तुमची 9:15 ते 3:30 पर्यंत तुम्हाला ॲक्चुअल ट्रेडिंग हवर्स आहे तुमचा हा, बरोबर. या वेळेतच तुम्हाला ट्रेडिंग करायची आहे. पुढचा आहे मित्रांनो कमोडिटी मार्केट. कमोडिटी मार्केटमध्ये पण सेम आहे, फक्त थोडंसं याच्यामध्ये टाईम बदल असतो. ह्याच्यामध्ये बघा तर का तुम्हाला नॉन ॲग्री कमोडिटी जर का तुम्हाला शेती च्या बाह्य जर का कमोडिटी विकत घ्यायच्या असतील, तर ते तुम्हाला सव्वा न सॉरी 9 वाजता बरोबर तुमचं ते मार्केट चालू होतं आणि 11:30 वाजता ते संध्याकाळी 11:30 पर्यंत हे मार्केट चालू असतं. आणि दुसरं जे आहे ते selected agree commodities आहेत. त्याच्यामध्ये कॉटनमध्ये तुम्हाला क्रूड ऑइलमध्ये जर का तुम्हाला ट्रेडिंग करायची असेल, तर सकाळी 9 ते संध्याकाळी 9 पर्यंत हे मार्केट चालू असतं. आणि ऑल अदर कमोडिटी जर का आपण बघितल्या, तर 9 ते संध्याकाळी 5 वाजेपर्यंत हे मार्केट चालू असतं, बरोबर. तर जे जॉब वगैरे करतात ज्यांना टाईम हा देता येत नाही, तर त्यांच्यासाठी सगळ्यात बेस्ट टाईम आहे मित्रांनो कमोडिटी मार्केट. कमोडिटी मार्केटमधून सुद्धा भरपूर मोठं टार्गेट किंवा मोठं प्रॉफिट आपण अचीव्ह करू शकतो. त्याच्यामध्ये तुम्हाला संध्याकाळी तुमचा ऑफिस 5 वाजल्याच्या नंतर जर का तुम्हाला 9 वाजेपर्यंत, 5 वाजेपर्यंत, 11:30 वाजेपर्यंत तुम्ही रात्री ट्रेडिंग करू शकता. ह्याच्यामध्ये तुम्हाला कोणतंही वेळेचं इथं बंधन नाही, बरोबर. आणि ज्यांना फुल टाईम ट्रेडिंगमध्ये करिअर वगैरे करायचं आहे, तर त्यांच्यासाठी तर काय मग हे टायमिंगसुद्धा बेस्ट आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही कुठल्याही टाईम बेसमध्ये तुम्ही ट्रेडिंग करू शकता इंडियन मार्केटमध्ये, बरोबर. पुढचा आहे मित्रांनो. आता या शेवटच्या स्लाईडमध्ये मित्रांनो आपण बघणार आहे की नक्की ट्रेडिंग कोणत्या पद्धतीनं केली जाते, कुठल्या कुठल्या पद्धतीमध्ये केली जाते. आता या शेवटच्या स्लाईडमध्ये नक्की आपल्याला बघायचं आहे की नक्की ट्रेडिंग कुठल्या कुठल्या पद्धतीनं केली जाते आणि कुठल्या कुठल्या प्रकारामध्ये आपली ट्रेडिंग मोडते, बरोबर. तर जर का आपण पहिला पार्ट आपण बघितला तर बेस्ड ऑन ट्रेडिंग ड्युरेशन, म्हणजे ट्रेडिंग ड्युरेशन म्हणजे काय आहे, जर का तुम्ही जॉब करताय किंवा तुमचा बिझी शेड्यूलमध्ये तुम्हाला वेळ देता येत नाहीये, तर तुम्ही कुठल्या कुठल्या टाईपमध्ये ट्रेडिंग करू शकता. तर हे या स्लाईडमध्ये आपण बघणार आहोत. तर पहिला आहे तर IntradayTrading. IntradayTrading म्हणजे काय आहे मित्रांनो, तर जर का तुम्हाला सकाळी 9:15, बरोबर, सकाळी जर का 9:15 ते 3:30 मध्ये जर का तुम्हाला ट्रेडिंग करायची आहे, बरोबर, इक्विटी ट्रेडिंगमध्ये, तर तुम्हाला सकाळचा आपला जो जर का आपला टायमिंग आहे 9:15चा, तर 9:15 नंतर जर का तुम्ही कुठलाही एखादा शेअर विकत घेतला तर तो तुम्हाला 3:30 वाजेपर्यंत विकावा लागतो, बरोबर. म्हणजे जर का कुठलाही कंपनीचा शेअर एका दिवसामध्ये विकत घेतला तर तो तुम्हाला त्या दिवसामध्ये जर का विकायचा असेल तर त्याला म्हणतात मित्रांनो IntradayTrading, बरोबर. त्याच्यामध्ये तुम्हाला मी पहिला दिलेला आहे buying and selling within a same day trading, बरोबर. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला जर का 3:30 वाजेपर्यंत जर का तुम्ही हा जो घेतलेला शेअर जर का विकला नाही आणि इंट्राडे जर का तुमचा ब्रोकरमध्ये तुम्ही जर का तुमचा ऑप्शन निवडला इंट्राडे, तर तो तुमचा 3:30 वाजेपर्यंत तुमचा जो ट्रेड घेतलेला आहे तर तो ऑटो स्क्वेअर ऑफ होणार, तो ऑटोमॅटिक मशीनद्वारे 3:30 वाजता ऑटोमॅटिक तो शेअर विकला जाणार, बरोबर. त्याला म्हणतात IntradayTrading. दुसरा मित्रांनो आहे SwingTrading, बरोबर, जी जी की म्हणजे आवडती आणि सर्वात जास्त माझा होल्ड या ट्रेडवरती आहे, SwingTrading. SwingTrading म्हणजे काय असतं मित्रांनो, जर का तुम्हाला एखादा ट्रेड जर का तुम्ही आज घेतलाय आणि एखादी मुवमेंट कॅप्चर करताय, म्हणजे जर का तुम्ही इथे ट्रेड घेतलाय आणि 2-3 दिवसाची स्विंग जर का तुम्ही कॅप्चर करताय तर त्याला मित्रांनो SwingTrading म्हणतात, बरोबर. ह्याच्यामध्ये दुसरं काही नाही. जर का तुम्हाला वेळ नसेल, तुमच्या इच्छेनुसार तुम्ही ट्रेडिंग करू शकत नसाल तर SwingTrading best आहे मित्रांनो. तुम्हाला ह्याच्यामध्ये वीकली अनालिसिस असतं किंवा डेली अनालिसिस असतं. डेली चार्टवरती किंवा वीकली चार्टवरती जर का तुम्ही अनालिसिस करून जर का एखादा कंपनीचे शेअर्स विकत घेताय तर ते शेअर तुम्हाला एखाद्या स्विंगपर्यंत होल्ड ठेवायचे असतात, बरोबर. हे तुम्हाला शॉर्ट टर्म पण असू शकतं किंवा Long-Term पण असू शकतं, बरोबर. त्याच्यामुळे तुम्हाला टेक्निकल आणि फंडामेंटल अनालिसिस करून तुम्हाला जर का तुमचं प्रेडिक्शन योग्य असेल तर तुम्ही SwingTrading करू शकता. सगळ्यात बेस्ट स्विंग ट्रेडिंगचे स्ट्रॅटेजीज आहेत. त्याच्यामध्ये तुम्हाला ट्रेडिंग करण्यासाठी जास्त वेळ स्क्रीन टायमिंग द्यावं लागत नाही. तुम्हाला फक्त ॲनालिसिस परफेक्ट करायचं आहे आणि बाईंग तुम्हाला परफेक्ट झोनमध्ये करायचे आहे आणि सेलिंग तुम्हाला परफेक्ट झोनमध्ये करायचे आहे. ही झाली SwingTrading, बरोबर. दुसरा पार्ट आहे BTST आणि STBT. STBT म्हणजे काय, जर का 3:30 वाजता तुमचा जर का मार्केट बंद होतंय, तर तुम्हाला 3:15च्या दरम्यान तुम्हाला एखादा शेअर बाय करायचा आहे आणि तो होल्डिंगला टाकायचा आहे. म्हणजे जर का तुम्हाला असं वाटतं की उद्याच्या दिवशी मार्केट गॅप अप ओपन होणार आहे, तर आज तुम्ही बाय करून ठेवायचा. दुसऱ्या दिवशी सकाळी 9:30 वाजता मार्केट जेव्हा उघडेल, 9:15 वाजता, तेव्हा मार्केट गॅप अप जेव्हा उघडेल तेव्हा तुमचा ऑटोमॅटिक प्रॉफिट होईल, बरोबर. जर का तुमचं प्रेडिक्शन, तुमचा जर का ॲनालिसिस एकदम परफेक्ट आहे. BTST म्हणजे काय, बाय टुडे सेल टुमारो, बरोबर. जर का तुम्हाला आज सोमवार आहे समजा आणि सोमवारच्या दिवशी तुमचं मार्केट 3:30 वाजून 30 मिनिटांनी बंद होणार आहे, तर 3 वाजून 15 मिनिटांनी तुम्हाला मार्केटमध्ये एखादा शेअर बाय करायचा आहे आणि तो होल्डिंगला टाकायचा आहे. होल्डिंगला टाकल्याच्या नंतर तुम्हाला दुसऱ्या दिवशी जेव्हा मार्केट चालू होईल म्हणजे मंगळवारी 9 वाजून 15 मिनिटांनी तुम्हाला तो शेअर जर प्रॉफिटमध्ये दिसेल. कसं काय, तर तुमचं ॲनालिसिस एकदम परफेक्ट होतं, त्याच्यामध्ये तुम्हाला BTST हा ट्रेड तुम्ही घेतलाय तर तो तुम्हाला प्रॉफिटेबल होऊन जाईल. SDBT म्हणजे काय, जर का तुम्ही एखादा शेअर आज विकताय आणि उद्या बाय करताय तर त्याला SDBT म्हणतात, बरोबर. आता हे बाय करून सेल करायचं आणि सेल करून बाय कसं करायचं हे तुम्हाला जेव्हा आपली ब्रोकरची सिरीज चालू होईल त्याच्यामुळे तुम्हाला मी ते समजावून देईन. तिसरा प्रकार जो आहे मित्रांनो, तर तो आहे Positional ट्रेडिंग, बरोबर. पोझिशनल ट्रेडिंग जर का आपण मित्रांनो बघताय तर जर का तुमच्याकडे समजा एक 15 ते 20 लाख रुपये किंवा 10 लाख रुपये तुमच्याकडे पडून आहेत, तर तुम्ही काही पैसे बँकेत ठेवता, काही पैसे तुमचे FDमध्ये असतात, काही पैसे तुम्ही सोन्यामध्ये गुंतवून ठेवता आणि काही पैसे तुम्ही जर का स्टॉक मार्केटमध्ये गुंतवून ठेवताय, तर तुम्ही जर का मित्रांनो बघा आज सोनं घेतलं तर तुम्ही उद्या सोनं विकणार नाहीये, बरोबर. सोन्याचे भाव आज ना उद्या वाढणार आहे ते तुम्हाला माहिती आहे. त्या प्रकारे काही शेअर्स असे असतात जे की ज्या शेअर्सना ब्ल्यू चिप शेअर म्हणतात, म्हणजे निफ्टी 50 मधले शेअर्स. जर का तुमचं निफ्टी 50चं ॲनालिसिस परफेक्ट आहे आणि तुम्ही जर का Positional ट्रेडिंग करताय तर तुमची ती होल्डिंग मोठी असते. आणि जर का तुम्ही आज समजा शेअर आज समजा जानेवारी आहे, तर तुम्ही तो पुढच्या जानेवारीमध्ये जर का विकणार असाल तर त्याला Positional ट्रेडिंग म्हणतात. म्हणजे तुम्ही एक पोझिशन घेऊन चालताय, बरोबर. एक पोझिशन तुम्ही घेऊन होल्डिंग करून चालताय आणि ती तुमची भरपूर मोठ्या प्रॉफिटला ती तुम्ही बुकिंग करून सोडणार आहात, बरोबर. तर त्याचा जर का मोठा जर का फोकस वगैरे असेल तर तो लॉंग टर्मचा फोकस असतो Positional ट्रेडिंगला, बरोबर. तर ही आहे Positional ट्रेडिंग, बरोबर, समजलं. पहिला आपण बघितलं IntradayTrading, म्हणजे जर का सेम डेमध्ये तुम्हाला सेम एखाद्या कंपनीचा शेअर विकत घ्यायचा आहे आणि तो तुम्हाला विकायचा आहे. SwingTradingमध्ये तुम्हाला एक स्विंग पकडायची आहे, त्याच्यामुळे तुमचं ॲनालिसिस काय आहे, तुमचा सेटअप कुठला आहे, त्याच्यावरती तुमचं ट्रेडिंग टाईप्स तुम्हाला सुटेबल कुठला आहे तर तो तुमच्या सेटअपनुसार ठरतो, बरोबर, किंवा तुमच्या वेळेनुसार ठरतो. शेवटचा आपण आता बघितलं Positional ट्रेडिंग. आता मित्रांनो आहे तो स्कॅल्पिंग. माझी सर्वांना जे ज्या हात जो हा व्हिडिओ बघतायत, तर त्या सगळ्यांना माझी विनंती आहे की स्कॅल्पिंग प्रकारामध्ये मित्रांनो बघू पण नका. स्कॅल्पिंगमध्ये जो की तुमचा आजपर्यंत जो लॉसिंगचा डाटा आहे, जे स्टॉक मार्केटमध्ये लोकं जे लॉसमध्ये आहेत, ते सगळ्यात जास्त स्कॅल्पिंगमध्ये आहेत. कारण काय आहे मित्रांनो, बघा प्रत्येकाचा सेटअप आहे, मी कुठल्याही कुणाच्याही सेटअपला नावं ठेवणार नाही. पण स्कॅल्पिंग हा मित्रांनो थोडासा गॅम्बलिंगचा प्रकार आहे. म्हणजे मित्रांनो काय होतं, जर का तुमच्याकडे एक 2-3 लाख रुपये आहेत, तर ते 2-3 लाख रुपये घेऊन एक मोठी एंट्री घ्यायची आणि शॉर्ट टर्ममध्ये म्हणजे जर का काही सेकंदामध्ये तुम्हाला एंट्री घ्यायची आहे आणि काही सेकंदामध्ये तुम्हाला बाहेर पडायचं आहे. बरोबर? म्हणजे याच्यामध्ये भरपूर त्याला काय म्हणतात मित्रांनो, तुम्ही त्या लेव्हलपर्यंत पोहोचावलं होतं. स्कॅल्पिंग बघा, स्कॅल्पिंग हा सुद्धा ट्रेडिंगचाच प्रकार आहे. पण तुमचा सेटअप तेवढा स्ट्रॉंग लागतो, तेवढी तुमची साधना स्क्रीनबरोबर लागते, की तुम्हाला ते परफेक्टली माहीत पाहिजे, की कुठल्या सेकंदाला एंट्री करायची आणि कुठल्या सेकंदाला बाहेर पडायचं आहे. बरोबर? तर स्कॅल्पिंगच्या प्रकारामध्ये मित्रांनो जाऊच नका. मी तुम्हाला सांगतो, कारण तुम्ही जोपर्यंत मार्केटमध्ये एक कमीत कमी 8-10 वर्ष देत नाही मार्केटला, 8-10 वर्ष तुमचा स्क्रीन टायमिंग नाही आहे, तुम्हाला एक चार्ट समजत नाही आहे काय आहे किंवा चार्टची मुवमेंटच तुम्हाला कॅप्चर करता येत नाही आहे, तर स्कॅल्पिंगच्या प्रकारामध्ये मित्रांनो जाऊ नका. इथे तुमचा 100 नाही 101% तुमचा इथे लॉस होणारच आहे. त्याच्यामुळे स्कॅल्पिंगच्या प्रकारामध्ये जाऊ नका. सुरुवातीला इंट्राडे ट्रेडिंग करा, त्याच्यानंतर स्विंग ट्रेडिंगमध्ये या, BTSTमध्ये पण लवकर मित्रांनो जाऊ नका, तेवढा तुमचा सेटअप स्ट्रॉंग लागतो, त्याच्यामध्ये BTSTमध्ये पण जाऊ नका. तर बघा, इंट्राडे ट्रेडिंग, स्विंग ट्रेडिंग आणि पोझिशनल ट्रेडिंग हे तुम्हाला जे पार्ट दिसेल याच्यामध्ये ट्रेडिंग करा. सुरुवातीला तुम्हाला इंट्राडेमध्ये तुम्हाला ट्रेडिंग करायची आहे, त्याच्यानंतर मग पुढचे पुढचे पार्ट जे आहेत, स्विंग आहे, पोझिशन आहे, हे तुम्हाला मी हळूहळू येत्या काळामध्ये शिकवणार आहे. तर आजच्या पुरतं मित्रांनो बास करूया. पुढचा जो मित्रांनो व्हिडिओ येणार आहे त्यासाठी स्टे ट्यून राहा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये मी कॅन्डलस्टिक्स आणणार आहेत आणि कॅन्डलस्टिकमध्ये आत्तापर्यंतच्या YouTubeवरती ज्या कॅन्डलस्टिक्स आहेत त्या प्रकारामधल्या या थोड्याशा ॲडव्हान्स कॅन्डलस्टिक्स आहेत. म्हणजे जर का तुम्हाला आत्तापर्यंतच्या YouTube चॅनलच्या जर का कॅन्डलस्टिक्स बघितल्या तर त्या समजायला आणि पाठ करायला भरपूर तुम्हाला ते रिमाइंड करावं लागतं, भरपूर तुम्हाला त्याचा अभ्यास करावा लागतो, भरपूर ते सतत तुमच्या डोळ्यासमोर लागतात. तर मी थोडंसं याच्यामध्ये बदल केला आहे आणि त्या कॅन्डलस्टिक मी भरपूर जवळपास 2-1 वर्ष वापरतोय, त्याचा मला फायदा पण झाला आहे. तर बघा, जुन्या पण कॅन्डलस्टिक आपण बघूया आणि माझ्या थोड्याफार, माझ्या म्हणण्यापेक्षा मला माझ्या अनुभवातून थोड्याफार समजाव्याशा वाटल्या मला कॅन्डलस्टिक्स, तर त्या कॅन्डलस्टिक्स आहेत, तर त्या मी तुम्हाला समजावून सांगतो. दोन्ही बघू आपण, ज्याला ज्या सुटेबल होतील त्यांनी त्या कॅन्डलस्टिक वापरा. माझ्या मताप्रमाणे मी जे कॅन्डलस्टिक तयार केलेले आहेत किंवा मला जे अनुभव आलेले आहेत त्या कॅन्डलस्टिक सगळ्यात बेस्ट आहेत आणि त्याच्यामुळे तुम्हाला जास्त डोकं लावावं लागत नाही. त्या कॅन्डलस्टिक जर का तुम्ही बघितल्या तर त्या सेम जुन्या कॅन्डलस्टिकप्रमाणेच आहेत, फक्त त्याची नावं थोडीफार वेगळी आहेत आणि लॉजिकल नावं त्याला मी दिलेली आहेत, त्याच्यामुळे त्या कॅन्डलस्टिक आपण बघूया. तर आजपर्यंत तर पुढच्या व्हिडिओसाठी मित्रांनो स्टे ट्यून राहा. हा व्हिडिओ नक्कीच आपल्या नवीन मित्रांना शेअर करा. धन्यवाद.